Welcome to Rashmi's Rasoi Gatari special. असं आज आपण कोंबडी वड्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कोंबडी वड्यांचं पीठ बनवण्यासाठी किंवा त्याची भाजणी बनवण्यासाठी आपण 1 किलो हे जाडे तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून सुकवून घेतले आहेत. नंतर अर्धा किलो ज्वारी यूज करणार आहोत, 300 ग्राम चणा डाळ, 125 ग्राम उडदाची डाळ, 125 ग्राम गहू, 50 ग्राम धणे, 2 टेबलस्पून जिरं, 2 टेबलस्पून बडीशेप, 2 चमचे पोहे खायचे एवढी मेथी घेतली आहे आणि 10 ते 12 आपण मिरी घेणार आहोत. एक एक करून ह्या सर्व वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर चला मग हे आपण भाजून घेऊया. गॅसवर मी हा पॅन गरम करत ठेवलाय. अगोदर अर्धेच तांदूळ घेते, कारण का पॅन आपला थोडा लहान आहे म्हणून. आणि हे तांदूळ एक 2 मिनिटासाठी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एकदम खरपूस भाजायचे नाही, थोडे गरम झाले का काढून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटं झालीत हे तांदूळ आपण भाजून घेतलेत. आणि हे बघा, थोडाही त्याचा कलर चेंज होऊ दिला नाही, कारण का लो टू मीडियम फ्लेमवरच हे तांदूळ छान आपल्याला परतून परतून भाजायचे आहेत. हे काढून घेते मी एका परातीमध्ये. आता जे उरलेले तांदूळ आहेत, हाफच आपण तांदूळ घेतलेले, हे पण भाजून घेते आणि काढून घेते परातीत. तांदूळ परतून घेतल्यानंतर आपण ही चणा डाळ घेतली आहे. तांदूळ तर धुवून आपण फॅन खाली सुकवून घेतले, पण पावसाचे दिवस आहेत, चणा डाळ मी ओल्या कपड्यांनी पुसून, कोरड्या कपड्यांनी पुसून त्याला व्यवस्थित स्वच्छ करून घेतले, कारण का त्याला पावडर वगैरे लावलेली असते आणि मगच आपण भाजायला घेतली आहे. आणि जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही थोडी धुवून वाळवून घेतली तरी चालेल. आता चणा डाळ पण आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. डाळ पण आपली भाजून झाली आहे चणा डाळ, आता ही पण काढून घेते. चणा डाळ भाजून झाल्यावर उडदाची डाळ आपण घेणार आहोत. उडदाची डाळ पण आपण लो टू मीडियम फ्लेमवर अगदी 2 मिनिटासाठीच परतून घ्यायची आहे. या डाळी भाजतो का म्हणजे दमटपणा राहू नये त्याच्यात आणि पीठ पण छान सुटसुटीत पडावं आणि टिकतं पण 2 ते 2.5 महिने, म्हणून ह्या डाळी वगैरे आपण सर्व भाजून घेतो. उडदाची डाळ पण छान भाजून झाली, ही पण काढून घेऊया आपण.
आता ज्वारी भाजणार आहोत. ज्वारी भाजताना गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवायची आहे. ज्वारी पण मी छान पुसूनच घेतली आहे, कारण का पावसाचे दिवस आहेत, ती वाळली जाणार नाही म्हणून ओल्या कपड्यांनी पुसून कोरड्या कपड्यांनी एकदम व्यवस्थित त्याला पुसून घेतलंय. आणि लक्षात ठेवा का ज्वारी भाजताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, नाहीतर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का हाय फ्लेमवर जर ज्वारी आपण भाजली तर त्याच्या लाया तयार होतील. ज्वारी पण 2 मिनिटांसाठी आपण परतून घेतले. छान हे बघा गरम झाली आहे. आता ही पण आपण काढून घेणार आहोत. आता गहू घेणार आहोत. गहू पण भाजून घ्यायचे आहेत. गहू पण व्यवस्थित भाजून झालेत, हे पण काढून घेते मी. गहू काढून घेतल्यावर गॅसची फ्लेम अगदी लो करून घेतली आहे. आणि आता हे धणे, जिरं, बडीशेप आणि काळी मिरी ह्या सर्व मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊया. अगदी लो फ्लेमवरच परतून घ्यायचे आहेत. हे सर्व खडे मसाले आपण कलर न चेंज करता हे बघा सुंदर असे भाजून घेतलेत. खूप छान अरोमा पूर्ण घरात पसरलाय. आता हे मसाले मी काढून घेते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ केल्यानंतरच ह्या गरम भांड्यातच आपल्याला ही मेथी परतून घ्यायची आहे. कधी आपण मेथी गॅस चालू ठेवून परतायची नाही, मग त्याचा खूप कडूपणा येतो वड्यांमध्ये. आणि जर गॅस बंद केल्यावर त्या गरम भांड्यात मेथी परतून घेतली का त्याचा छान अरोमा पूर्ण वड्याच्या पिठात पसरतो आणि टेस्ट पण छान येते. मेथी पण आपली भाजून झाली आहे. बघा गरम भांड होतं त्यातच, ही पण काढून घेतोय. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण थोडे गार करून घ्यायचे आहेत. नंतर गिरणीवर जाडसर म्हणजे ह्याचं दळण काढून घ्यायचं आहे. त्याला सांगायचं का ह्याचं पीठ आपल्याला थोडं जाडसर हवं, एकदम बारीक नको. हे बघा कोंबडी वड्याचं पीठ आपण अगदी छानसं दळून आणलं आणि सांगितल्याप्रमाणे अगदी बारीक नाही दळलंय, असं सरसरीतच दळून आणायचं आहे, तरच त्याचे वडे छान होतात. नंतर तळायसाठी आपण तेल वापरणार आहोत. हे उकळतं गरम पाणी घेतलंय, 2 चमचे रवा घालणार आहोत, 1 चमचाभर गूळ यूज करणार आहोत, 1 कांदा मी बारीक चीर म्हणजे अगदी खिसून घेतलाय, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा आपण हे लाल मिरची पावडर घेतली आहे, म्हणजे हा आपला घरचाच मालवणी मसाला आहे, आणि 1 कांदा यूज करणार आहोत त्या पिठामध्ये म्हणजे फर्मेंट करण्याकरता.
सर्वात आधी ह्या परातीमध्ये मी थोडं पीठ काढून घेते. हा माझा पाव किलोचा मापाचा ग्लास आहे, ह्यानी मी अर्धा किलो पीठ होईल एवढं पीठ घेते. पीठ चाळूनच मी ह्या बोलमध्ये ठेवलेलं आणि थोड्या जाड चाळणीने हे पीठ चाळून घेतलेलं. आता आपण एक कांदा जो खिसून घेतलाय हा ॲड करूया. कांदा टोटली ऑप्शनल आहे, पण कांद्याने खूप छान चव येते म्हणून मी कांदा ॲड करते. चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. नंतर अगदी 2 चमचेच रवा घालायचा आहे, त्यांनी आपले वडे खुसखुशीत होतात छान. पोहे खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याच्या मेजरने मी घातलंय. पाव चमचा हा लाल तिखट, हा पण ऑप्शनल आहे पण आम्हाला आवडतं म्हणून मी आवर्जून घालते ह्यात. आणि चमचाभर हे गूळ घेतले ते ॲड करूया. आता सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स करून झाले की आपण ह्यात उकळतं पाणी ॲड करणार आहोत. आणि लक्षात ठेवा, अगदी थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे, कारण का आपल्याला हे घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप नरम पीठ होता कामा नये. व्यवस्थित मिक्स करून घेते मी. हात लावू शकतो असं लगेचच हे पीठ गार झालंय. आता हे मळून घ्यायचंय आपल्याला व्यवस्थित. गरज लागली तर थोडं थोडं पाणी आपण ॲड करणार आहोत. फक्त घट्टसर याचा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. हे बघा, घट्टसर पीठ आपण मळून घेतलंय व्यवस्थित. आता हे पीठ आपण एका पातेल्यात काढून घेऊया. तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते ह्याची, म्हणजे पुरीला पीठ मळतो ना आपण त्याच्यापेक्षा पण घट्ट मळलंय, कारण का हे जेव्हा पीठ मुरेल तेव्हा हे थोडं नरम होते. आता हे एका पातेल्यात काढून घेऊया. ह्या पातेल्यात मी हे पीठ काढून घेतलंय आणि बोटांनी आहे ना थोडं असं ह्याला हे बघा अशी ही बोटं लावून घ्यायची आहेत. आणि इथे आपण जसा खड्डा करतो तसा हा खड्डा करून घ्यायचा आहे. हे जे कांदे आहेत, मगाशी मी जो कांदा दाखवला ह्याचे 4 भाग करून घेतलेले, हे कांदे आपण ह्याच्यात असेच उभे ठेवणार आहोत, म्हणजे पीठ छानसं आपलं फर्मेंट होते. आणि यात आता आपण हे 2 चमचे एवढं तेल मी गरम करून घेतलंय, कडकडीत तेल गरम केलेलं आहे. हे या पिठावर आपण घालणार आहोत. आणि पुन्हा त्याच्यावर थोडंसं पीठ असं झाकून घ्यायचं ह्या तेलाला.
आणि आता झाकण देऊन हे पीठ 1 ते 1.5 तासासाठी तरी कमीत कमीत आपण असंच मुरत ठेवणार आहोत. 1.5 ते 2 तास झालेत आपण हे पीठ झाकून ठेवलेलं. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का पीठ छान मुरलं गेलंय. आता घाईवर होतं म्हणून आपण फक्त 1.5 तासच हे पीठ ठेवलेलं. कमीत कमी 1.5 तास तरी ठेवायचं आहे. बाकी तुम्ही 4 ते 5 तास देखील हे पीठ फर्मेंट करण्याकरता ठेवू शकता. आता हे सर्व पीठ मी काढून घेते आणि ऑलरेडी आपण ह्या पिठामध्ये तर तेल टाकलेलंच, त्याच तेलावर हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. मळून मग ह्याचे आपण लिंबा एवढे पेढे करून घेणार आहोत. मगाशी मळलेलं पीठ आणि आता मळलेलं पीठ त्यातला हा डिफरन्स बघा तुम्ही. हे बघा, पीठ छान आपण मळून घेतलंय. आता ह्याचे आपण हे असे पेढे बनवून घेऊया. लिंबा एवढ्या आकाराचेच घेतलेत म्हणजे वडे खूप मोठे किंवा खूप लहान नाही होणार. असे सर्व पिठाचे मी हे पेढे बनवून घेते. एक एक करून सर्व हे पेढे बनवून झाले. आता लगेचच आपण वडे थापायला घेऊया. एका इथे आपण गॅसवर तेल गरम करत ठेवलं आणि दुसऱ्या इथे ही अशी प्लास्टिक बॅग घेतली, अनयूजच आहे ही. ह्याला तेलाने थोडं ग्रीस करून घेऊया. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेते ह्याला. आता आपण हा एक पेढा घ्यायचा आहे, थोडा हाताने असा प्रेस करायचा आहे आणि मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे की हा वडा कसा थापायचा आहे. ही बघा, पोहे खायची ही एक प्लेट घेतली आहे मी. ह्या प्लेटनी फक्त आपल्याला ह्याच्यावर असं प्रेस करायचं आहे, म्हणजे वडा अगदी परफेक्ट साईजचा होतो. हाताने थापला तर कधी कधी जे नवशिके आहेत त्यांचा कधी एका बाजूनी जाड एका बाजूनी पातळ. ह्या प्लेटनी बघा सुरेख असा हा वडा तयार झालाय. आता लगेचच आपण हा फ्राय करणार आहोत. तेल आपलं छान गरम झालंय. आता हा वडा सोडूया आपण तेलामध्ये. आणि कधी तेलात वडा सोडला का लगेचच त्याला झारा वगैरे काहीच लावायचं नाही, त्याला स्वतःहूनच फुगू द्यायचा आहे, म्हणजे तो आपोआप वर येतो. हे बघा कसा छान असा टम्म फुगलाय तो. आता ह्याला आपण पलटून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरच ठेवायची आहे, म्हणजे तो आतून पण छान शिजला जाईल. अगदी झटपट असा आपला हा एक वडा तर तळून झालाय. हा आता आपण काढून घेऊया. तेल व्यवस्थित पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे आणि सारखा वडा उलतपालत करायचा नाही, एकदाच तो पलटवायचा आहे. आता ह्या प्लेटमध्ये मी हा वडा काढून घेते. हे बघा, आता दुसरा वडा आपण तेलामध्ये सोडणार आहोत. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व वडे मी तयार करून घेते.
जवळपास एक एक करून सर्व वडे आपले तळून झालेत. आता हे रेडी झालेले वडे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघितलंच असेल किती सुंदर असं एकूण एक वडा आपला फुगला गेलाय. शेवटपर्यंतचा प्रत्येक वडा असाच टम्म फुगलाय. आता हे रेडी झालेले वडे आपण सर्व करून घेऊया. सुंदर असे रेडी झालेले आपले हे कोंबडी वडे आपण ह्या टोपलीमध्ये सर्व करून घेतोय. हे वडे तुम्ही चिकन, मटण किंवा चहासोबत देखील खाऊ शकता. आणि मी ह्याच्यात अगदी कणभर गूळ घातलेलं तुम्ही बघितलंच असेल, त्यामुळे ह्या वड्यांची टेस्ट तर खूपच छान लागते. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे कोंबडी वड्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी या गटारीला हे अशा पद्धतीचे कोंबडी वडे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे कोंबडी वडे कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या कोंबडी वड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.